नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत सात डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतंय तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण विश्व मृदा दिवस किंवा ज्यालाच आपण जागतिक माती दिवस असं म्हणतो, त्याच्यानंतर Kid of the Year award, Global Teacher Prize, PETA इंडियाद्वारे person of the year, FICCI दोन हजार वीस एकवीसचे अध्यक्ष, स्वास्थ्य सा साथी योजना आणि चंद्रावर ध्वज फडकवणारा दुसरा देश एवढ्या महत्त्वाच्या करंट इश्यूजवरती डिस्कशन करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. तर आजच्या दिवसातील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे मसाल्यांचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोणत्या व्यक्तीचं निधन झालं आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. बघा, हा जो क्वेश्चन आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधला आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. नुकताच जागतिक मृदा दिन कधी साजरा केला गेला असं तुम्हाला प्रश्न विचारला. बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार पाच डिसेंबर रोजी जागतिक मृदा दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. बघा, हा जो दिवस आहे तो मातीच्या महत्त्वाबाबतीत लोकांमध्ये जागरूकता पसरवण्यासाठी साजरा करण्यात येतो आणि हा दिन जो आहे तो एफ ए ओ म्हणजेच फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनद्वारा साजरा करण्यात येतो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, एफ ए ओ ची स्थापना जी आहे ती सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे आणि विद्यार्थी मित्रांनो सोळा ऑक्टोबरलाच वर्ल्ड फूड डे जो आहे तो साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर हेडक्वार्टर आहे एफ ए ओचं रोम इटलीमध्ये, तर सध्याचे अध्यक्ष आहेत क्यू डोंग्यू. त्याच्यानंतर बघा, जेव्हा दिनविशेषशी रिलेटेड क्वेश्चन येतो तेव्हा त्या दिवसाची त्या वर्षीची थीम लक्षात ठेवणं गरजेचं असतं. तर दोन हजार वीसची जागतिक मृदा दिनाची थीम बघा, keep soil alive protect soil biodiversity ही होती. तर ही इम्पॉर्टंट आहे जी तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर बघा, हा जो क्वेश्चन आहे तो दिनविशेषशी रिलेटेड होता आणि आता डिसेंबर महिन्यातील महत्त्वाचे दिनविशेष कोणते आहेत ते पाहूयात. बघा, दोन डिसेंबर रोजी राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, तीन डिसेंबर रोजी भोपाळ वायुगळती दिन, चार डिसेंबर रोजी भारतीय नौसेना दिन, तर सात डिसेंबर रोजी भारतीय लष्कर ध्वज दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो.
त्याच्यानंतर बघा एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिन किंवा ज्यालाच आपण गोवा लिबरेशन डे म्हणतो हा साजरा करण्यात येतो. तर बावीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय गणित दिन आणि पंचवीस डिसेंबर रोजी चांगले शासन किंवा सुशासन दिन साजरा करण्यात येतो. तर हे झाले डिसेंबर महिन्यातील राष्ट्रीय दिनविशेष. त्याच्यानंतर बघा जागतिक दिनविशेष बघायचे झाले तर एक डिसेंबर रोजी एड्स प्रतिबंधक दिन, दोन डिसेंबर रोजी जागतिक गुलामगिरी मुक्तता दिन आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस साजरा करण्यात येतो. तीन डिसेंबरला जागतिक अपंग दिन, पाच डिसेंबरला जागतिक माती दिन. त्याच्यानंतर बघा सात डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय नागरी विमान सेवा दिन, नऊ डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन, दहा डिसेंबरला मानवी हक्क दिन, पंधरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय चहा दिन, अठरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन, वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानवी एकता दिवस, तर पंचवीस डिसेंबरला नाताळ म्हणजेच क्रिसमस साजरा करण्यात येतो. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच टाइम्स मॅगझिनद्वारा किड ऑफ the year म्हणून कोणाला निवडले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, गीतांजली राव. बघा गीतांजली राव या भारतीय वंशाच्या अमेरिका यंग सायंटिस्ट आहेत आणि यांना टाइम्स मॅगझिनद्वारे किड ऑफ the इयरने सन्मानित करण्यात आलेलं आहे. बघा लोकांची विशेषतः मुलांची मदत करण्यासाठी आणि सायबर बुलिंगपासून बचाव करण्यासाठी यांनी एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे ज्याचं नाव आहे काइंडली आणि या ॲप्लिकेशनसाठीच त्यांना किड ऑफ the year म्हणून सन्मानित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाइम मॅगझिनद्वारे किड ऑफ the year या कॅटेगरीमध्ये पहिल्यांदाच अवॉर्ड देण्यात आलेला आहे. आता इथे मी एक टर्म यूज केलेली सायबर बुलिंग, तर या सायबर बुलिंगच्या विरोधातच आवाज उठवण्यासाठी बांगलादेशचे सदात रहमान यांना अलीकडेच इंटरनॅशनल चिल्ड्रन पीस प्राइजने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर विनिशा उमाशंकर या तमिळनाडूला बिलॉंग करतात आणि यांना चिल्ड्रन क्लायमेट अवॉर्डद्वारे सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर पायल जंगिडा यांना दोन हजार एकोणीसला बिल अँड मेलिंडा गेट्स या फाउंडेशनद्वारे चेंज मेकर अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या क्वेश्चनशी रिलेटेड एवढे महत्त्वाचे पॉईंट आहेत जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे ग्लोबल टीचर प्राइजने कोणाला देण्यात आला आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर बघा ही न्यूज तुम्ही ऐकली देखील असेल, सध्या बरेच चर्चेचा विषय आहे हा अवॉर्ड. तर ग्लोबल टीचर प्राइजने रणजित सिंग देसले यांना सन्मानित करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे रणजित सिंग देसले जे आहेत ते महाराष्ट्र सोलापूरला बिलॉंग करतात. तर ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ग्लोबल टीचर अवॉर्ड एवढा मोठा अवॉर्डने यांना सन्मानित करण्यात आलेला आहे आणि हे आपल्या महाराष्ट्रातील एक आहेत. त्याचबरोबर बघा हा अवॉर्ड जिंकणारे हे पहिले भारतीय आहेत आणि यांना या पुरस्कारात स्वरूप एक मिलियन म्हणजेच जवळजवळ सात पॉईंट चार इतके करोड रुपये मिळालेले आहेत प्राईज मनी म्हणून. त्याच्यानंतर बघा, हा जो पुरस्कार आहे तो त्यांना का देण्यात आलेला आहे? त्यांनी आपल्या गावात मुलींच्या शिक्षणासाठी जे काही प्रयत्न केले आहेत आणि त्याचबरोबर जे काही इनोव्हेटिव्ह आयडियाज त्यांनी एज्युकेशनमध्ये डेव्हलप केलेले आहेत यासाठी त्यांना ग्लोबल टीचर प्राईजने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आता हा जो पा प्राईज आहे किंवा हा जो अवॉर्ड आहे विद्यार्थी मित्रांनो, याची सुरुवात दोन हजार चौदाला झालेली आहे आणि हा पुरस्कार कोणाला देण्यात येतो बघा, शिक्षण क्षेत्रामधील उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल हा अवॉर्ड जो आहे तो देण्यात येतो. त्याच्यानंतर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर सुश्री सुधा पेनुली या बघा यांना रामनाथ कोविंद यांच्याकडून राष्ट्रीय शिक्षण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर अलीकडेच रिचा चड्डा यांना त्यांच्या सिनेमातील योगदानासाठी डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सुनील शेट्टी यांना कोरोना काळात डबेवाले आणि अन्य लोकांना मदतीसाठी यांना देखील डॉ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि बघा, रिचा चड्डा आणि सुनील शेट्टी या दोघांनाही या अवॉर्डने महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत भगतसिंग कोश्यारी यांच्याद्वारे सन्मानित करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, पेटा इंडियाने अलीकडेच पर्सन ऑफ the year म्हणून कोणाला निवडले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, जॉन अब्राहिम. बघा, जॉन अब्राहिमला पेटा इंडियाने अलीकडेच पर्सन ऑफ the year म्हणून निवडलेलं आहे. बघा, person of the year PETA India कोणाला निवडतंय? जे लोक जनावरांचं पालनपोषण आणि काळजी करतात किंवा जे जनावरांच्या हक्कांसाठी लढणारे आहेत किंवा त्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवणारे आहेत अशा लोकांना पेटा पर्सन ऑफ the इयरने सन्मानित करतं. तर यावर्षीचा जो PETA person of the year award आहे तो जॉन इब्राहिम यांना देण्यात आलेला आहे. तर दोन हजार एकोणीसला पेटाने पर्सन ऑफ the year हे विराट कोहली यांना देण दिलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, उडीसाचे जे मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक यांना अलीकडेच पेटाने हिरो टू ॲनिमल अवॉर्डने सन्मानित केलेलं आहे. आणि याचं कारण काय आहे बघा, लॉकडाऊनच्या दरम्यान यांनी काय केलेलं होतं, जनावरांसाठी वेगवेगळ्या अन्नधान्याची साठवण केलेली होती, त्यामुळे त्यांना या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं होतं. आणि इकडे एक ऑप्शन राहिलेला आहे सोनू सूद. तर बघा, युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच U N D पीद्वारे यांना अलीकडेच ह्युमॅनिटेरियन अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे, कारण यांनी कोरोनाच्या काळात बरेच लोकांना मदत केलेली आहे. त्याचबरोबर अलीकडेच त्यांना पंजाब स्टेट आयकॉन म्हणून देखील नेमणूक केलेली आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच फिक्की दोन हजार वीस एकवीसचे अध्यक्ष म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, उदय शंकर. बघा उदय शंकर यांना फिक्की दोन हजार वीस एकवीसचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केले गेलेले आहे. आणि फिक्कीचा फुल फॉर्म बघायचा झाला तर Federation of Indian Chamber of Commerce Industries असा होतो. बघा फिक्कीच्या स्थापना झालेली आहे एकोणीसशे सत्तावीसला, तर हेडक्वार्टर आहे न्यू दिल्लीमध्ये. आणि संगीता रेड्डी जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, या फिक्कीच्या माजी माजी अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत फिक्कीच्या. आणि आता फिक्कीचे दोन हजार वीसचे वीस एकवीसचे अध्यक्ष म्हणून उदय शंकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर राजीव चौधरी राजीव चौधरी यांना अलीकडेच बी आर ओचे महानिदेशक म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. तर उत्पल कुमार सिंग यांना अलीकडेच लोकसभेचे महासचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे आणि यांनी स्नेहलता श्रीवास्तव यांच्या जागी नेमणूक करण्यात आलेली आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच कोणत्या राज्यात संपूर्ण राज्य जनगणनेसाठी स्वास्थ्य साथी योजना सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, पश्चिम बंगाल. बघा पश्चिम बंगाल राज्य सरकारने काय केलेलं आहे, संपूर्ण राज्य जनगणनेसाठी स्वास्थ्य साथी ही योजना सुरू केलेली आहे. बघा ही जी योजना आहे ही एक प्रकारची स्वास्थ्य योजना आहे आणि याचा जेवढा काही खर्च येणार आहे, संपूर्ण खर्च येणार आहे तो पश्चिम बंगाल सर-, राज्य सरकार उचलणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता या योजनेचा लोकांना लाभ कसा होणार आहे बघा, अलीकडेच दुआरे सरकार नावाची एक योजना पश्चिम बंगालने लॉन्च केलेली होती किंवा सुरू केलेली होती. तर या योजनेअंतर्गत काय होणार आहे, सरकारी प्रतिनिधी जे असणार आहेत ते प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक घरातील व्यक्तीचं रजिस्ट्रेशन करणार आहेत आणि त्यांना एक हेल्थ कार्ड इश्यू करून देणार आहेत. तर त्या हेल्थ कार्डच्या मदतीने लोक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन काय करणार आहेत, कॅशलेस उपचार करू शकणार आहेत. म्हणजे ते जे काही उपचार करतील त्यांना तिथे त्याच्यासाठी काही पे करावं लागणार नाहीये. तर बघा ही योजना पश्चिम बंगालमध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि हे आहे मॅपमध्ये पश्चिम बंगाल, ज्याच्या शेजारील राज्य बघा बिहार, झारखंड, उडीसा, आसाम, सिक्कीम, भूटान आणि नेपाळची देखील सीमा लागलेली आहे. त्याच्यानंतर बघा राज्याचा दर्जा मिळाला पश्चिम बंगालला एकोणीसशे पन्नासला, तर राजधानी कोलकाता ही आहे. राज्यपाल आहेत श्री जगदीप धनखर, तर मुख्यमंत्री आहेत श्री ममता बॅनर्जी, ज्या ऑल इंडिया तृणमूल काँग्रेसच्या मेंबर आहेत. विधानसभेमध्ये दोनशे पंच्याण्णव, लोकसभेमध्ये बेचाळीस, तर राज्यसभेमध्ये सोळा मेंबर्स आहेत पश्चिम बंगालचे. राष्ट्रीय उद्याने बघायची झाली तर बुक्सा राष्ट्रीय उद्यान आणि गोरुमारा राष्ट्रीय उद्यान महत्त्वाचे आहेत. जलदपारा, चापरामारी आणि महानंदा अभयारण्य ही तिथली काही प्रमुख अभयारण्य आहेत. व्याघ्र प्रकल्प, सुंदरबन व्याघ्र प्रकल्प इम्पॉर्टंट आहे, ज्याला तुम्ही स्टार मार्क करून ठेवू शकताय. प्रमुख नद्या बघा गंगा, भागीरथी, ब्राह्मणी, दामोदर, हल्दिया आणि तिस्ता. त्याच्यानंतर करंट अपडेट जर बघायचं झाल्या पश्चिम बंगालबद्दल तर मातृ स्मृती योजना, स्नेहर पोरोश योजना आणि प्रोचेष्टा योजना या काही महत्त्वाच्या योजना आहेत पश्चिम बंगालमध्ये.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच कोणत्या राज्य विधानसभेने राज्यात ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्यासाठी विधेयक मंजूर केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, आंध्र प्रदेश. बघा आंध्र प्रदेश राज्य सरकारने काय केलेलं आहे, एक डिसेंबर दोन हजार वीस रोजी ऑनलाईन गेमिंगवरती बंदी घालणारं एक विधेयक मंजूर केलेलं आहे. आणि बघा ऑनलाईन गॅम्बलिंग किंवा ज्यालाच आपण ऑनलाईन सट्टेबाजी किंवा जुवा म्हणतो, ही सोसायटीमध्ये काय क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज किंवा गुन्हेगारीचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकतात आणि यामुळे धोकाधडी किंवा मनी लॉन्ड्रिंगसारख्या गोष्टींना चालना मिळू शकते. तर याचसाठी एक विधेयक पारित करण्यात आलेलं आहे किंवा एक विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे आंध्र प्रदेश राज्य विधानसभेने, ज्याच्याद्वारे ऑनलाईन गेमिंगवरती बंदी घालण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच चंद्रावर ध्वज फडकवणारा दुसरा देश कोण बनला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, चीन. बघा चीन हा अलीकडेच दुसरा देश फडक बनलेला आहे ज्याने चंद्रावर आपला ध्वज फडकवलेला आहे. बघा चीनचं एक चंद्र मिशन होतं चांग ई फाईव्ह नावाचं, ज्याच्याबद्दल आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कशन देखील केलेलं होतं. तर या मिशन अंतर्गतच चीननं काय केलेलं आहे, चंद्रावरती आपला ध्वज किंवा झेंडा जो आहे तो फडकवलेला आहे आणि असं करणारा चीन हा दुसरा देश बनलेला आहे. आता चीन दुसरा देश आहे तर पहिला कोण आहे बघा, पहिला देश आहे अमेरिका, ज्याने चंद्रावरती पन्नास वर्षांपूर्वी झेंडा फडकवला होता. विद्यार्थी मित्रांनो, आता चीनने झेंडा फडकवलेला आहे तर चीनची राजधानी बघा बीजिंग ही आहे, करन्सी रेनमिन, तर अध्यक्ष आहेत सध्याचे शी जिनपिंग. त्याच्यानंतर बघा चीनबरोबर आपलं एक एक्सरसाइज किंवा युद्ध अभ्यास होतो ज्याचं नाव आहे हँड इन हँड. त्याच्यानंतर करंट अपडेट जर बघायचं झाल्या तर बघा डिप्लोमसी इंडेक्स जारी केलेला होता ज्याच्यामध्ये चीनने टॉप केलेला आहे आणि या डिप्लोमसी इंडेक्समध्ये इंडियाची रँकिंग बारावी आहे. तर ही इम्पॉर्टंट आहे जी तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्याच्यानंतर आता सर्वात मोठ्या जनगणनेची सुरुवात देखील चीनमध्ये झालेली आहे. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकत्याच जाहीर झालेला ग्लोबल टेररिझम इंडेक्स ट्वेंटी ट्वेंटीमध्ये भारताने कोणते स्थान मिळवले आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन आठ. बघा ग्लोबल टेररिझम इंडेक्स ट्वेंटी ट्वेंटीमध्ये भारत हा आठव्या स्थानी आहे तर अफगाणिस्तानने पहिला क्रमांक मिळवलेला आहे किंवा अफगाणिस्तान हे पहिल्या स्थानी आहे. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.